व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हाला दाखवायचं आहे की या प्रकारच्या गजलक्ष्मी या महाग आहेत थोड्या, मात्र कशा आहेत बघा. या प्रकारच्या गजलक्ष्मी घरात ठेवण्यासाठी याला सिल्वर कोटिंग आणि चांदीचं पाणी दिलेलं आहे. किती सुंदर हत्ती आहे बघा, चांदीचं पाणी दिलेलं आहे याला आणि वर सोंड केलेलं आहे. याची किंमत थोडी जास्त आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी ऑर्डर करा. त्यानंतर मी यातले पीस मागवणार आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत यायला पंधरा दिवस लागतील. पण अत्यंत सुंदर गजलक्ष्मी आहे, दोन आहेत, दोन्ही दाखवते तुम्हाला. हे बघा, असे दोन गजलक्ष्मी आहेत, ज्यांना हवं त्यांनी ऑर्डर करा, खूप सुरेख आहेत. आणि दुसरा आहे गोल्डन, ह्याला सोन्याचं पाणी दिलेलं आहे, गोल्डन. किती सुरेख आहे बघा. हे आपल्याला हॉलमध्ये ठेवायचे आहेत अशा प्रकारे, अशा पद्धतीनं. हे बाहेर सोन झाली पाहिजे, म्हणजे भरभराट, समृद्धी, पैसा म्हणजे जी प्रगती ती आपल्या घरामध्ये येते. गजलक्ष्मी शुभ मानली जाते. खूप मंदिरांच्या बाहेर बघा तुम्ही गजलक्ष्मी असते, हॉटेलच्या बाहेर गजलक्ष्मी असते आणि गणपतीच्या मंदिरात सुद्धा गण गजराज नेहमी स्थापित असतात, कारण गणपतीचं दुसरं रूप मानलं जातं हे. त्यामुळं घरामध्ये असणं खूप चांगले आहे. तुम्हाला मागवायचे असले अवश्य मागवा. खाली व्हॉट्सअप नंबर देते, तिथे तुम्हाला मेसेज करून विचारायचं आहे. तर पुढे आता व्हिडिओ ऐका जो मी आजचा स्वामी समर्थ सेवेविषयी केलेला आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता श्रावणी बुधवार उद्या आहे आणि परवा आहे श्रावणी गुरुवार. तर गुरुवारी किंवा या महिन्यामध्ये स्वामींच्या काय काय सेवा करायच्या ह्या तुम्हाला लक्षात घ्या, कारण स्वामी स्वतः शंकराचे भक्त होते. त्यांच्या म्हणजे मुखामध्ये कायम एक मंत्र असायचा, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्रीगिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, असं ते कायम म्हणत असत. यावरूनच सिद्ध होतं की ते स्वतः महादेवाचे भक्त होते आणि महादेवाचे त्यांना अत्यंत जास्त वेड होतं. त्यामुळं आपल्याला स्वामी महाराजांची, शंकर महाराजांसोबत म्हणजे महादेवांसोबत आपल्याला स्वामी महाराजांची, आपल्या महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. आता कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, काय करू शकता बरं तुम्ही स्वामी सेवेमध्ये, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे सगळ्या म्हणजे म्हणतो ना आपण की सगळ्यांचा बाप आहे, ती म्हणजे स्वामी सारामृत.
स्वामी सारामृत जितकं जितकं पठण कराल तितका तुमच्या आयुष्याचा भाग्योदय होण्यास सुरुवात होईल. जितकं सारामृत वाचाल, तीन अध्याय रोज, सात अध्याय रोज, अख्खं अख्खं पाठ म्हणजे अख्खे एक ते एकवीस अध्याय रोज जर तुम्ही वाचाल तर तुमच्यासारखे नशीबवान तुम्ही असाल. श्रावणी गुरुवारपासून सुरुवात करा आणि एकशे आठ पारायण मी करणार असा संकल्प करा. करणार म्हणजे करणार, त्यामध्ये मी कुठलीही आडकाठी येऊन देणार नाही. पिरियड आला तेवढे चार दिवस फक्त थांबायचं, तेवढे एकशे आठ दिवस कुठंही गावाला जायचं नाही. आता कसे करायची बरं एकशे आठ पारायण ते मी तुम्हाला आधी समजून सांगते. गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, नित्य कामे उरकायची, सगळं घर स्वच्छ करायचं, सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि त्यानंतर देवपूजा करायची. देवपूजा करताना सगळ्या देवांसोबतच महाराजांना सुंदर असं आधी पाण्यानं स्नान घालायचं, सुगंधित पंचामृतानं स्नान घालायचं, त्यानंतर अत्तर लावायचं, त्यांना वस्त्र घालायचे, चंदन लावायचं आणि त्यांना छान असा हार घालायचा पिवळ्या फुलांचा, मोगऱ्याचा गजरा असेल गजरा, पिवळ्या चाफ्याची फुलं असतील चाफ्याची फुलं, असं सुंदर वातावरण निर्माण करायचं. त्यानंतर आसनावर बसायचं, एक आसन घ्यायचं, त्या आसनावर बसायचं, हातामध्ये फुलं, अक्षता आणि पाणी घ्यायचं आणि महाराजांना संकल्प करायचा की महाराज मी आजपासून एकशे आठ पारायणांना सुरुवात करत आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी हे पारायण करत आहे. आणि त्या पारायणाला त्या दिवशीपासून सुरुवात करायची. संकल्प करताना तुमचं नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर गोत्र काश्यप असं म्हणून तुम्हाला त्या हातावरचं पाणी सोडायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे आणि आजपासून मी एकशे आठ पारायण करीन. पारायण करायला बसताना एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो तुमचं पारायण संपेपर्यंत राहायला पाहिजे आणि दोन उदबत्त्या लावायच्या आणि बसायचं. दिवा शेवटपर्यंत राहायला पाहिजे, उदबत्त्या संपल्या तरी काहीही हरकत नाही. दिवा मात्र असा लावा जो किमान दीड तास तेवला पाहिजे, म्हणजे प्रज्वलित राहायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला हे संकल्प करायच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्या, आज आहे मंगळवार, उद्या जर तुमच्या इथे स्वामींचा मठ किंवा केंद्र असेल तर तिथे नारळ आणि खडीसाखर तुम्हाला ठेवून यायचे आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की मी ही सेवा करत आहे, महाराज माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या. आणि महाराजांना प्रार्थना करून त्रिवार मुजरा करून मठातून घरी यायचं आहे. मठात किंवा केंद्रात कोणतीही सेवा करायला मिळाली, झाडून काढणे, चप्पल ओळीने लावणे, ही कोणतीही सेवा कमीपणा न बाळगता सेवा करायची आहे, कारण ती सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे.
त्यानंतर तुम्हाला गुरुवारी सकाळी सांगितल्याप्रमाणे पूजा करायची. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. त्यानंतर रोजच सांगते, रोज तुम्हाला आधी एक माळ जप करायचा, त्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचे आणि मग पारायणाला सुरुवात करायची. पारायण एक मांडी पारायण करायचे. एक मांडी पारायण म्हणजे पारायण करताना एकदाही उठायचं नाही. हा, तुमचं लहान बाळ असेल, ते रडलं, तुम्ही उठलात तरी चालेल, तुम्हाला माफी आहे. तुम्ही गरोदर आहात, तुम्हाला बाथरूमला जावं लागलं, तुम्ही जाऊन हातपाय धुवून पुन्हा बसू शकता. मात्र ज्यांना आता माझ्यासारखी मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, तर एकदाही उठायचं नाही. एक ते एकवीस अध्याय पठण करेपर्यंत दरवाजाची बेल वाजू नये म्हणून दरवाजा थोडासा उघडाच ठेवा, जेणेकरून कुणाला यायचं असेल तुमच्या घरातले तर ते येऊ शकतील, किंवा सांगून बसा घरातल्यांना की मला उठायचं नाहीये, मी पारायण करत आहे. आणि पारायणाला सुरुवात करायची. पहिला अध्याय जोरात वाचलात तरी चालेल. आता मला स्वतःला कसं आहे, जोरात वाचलं की माझं डोकं दुखतं, त्यामुळं मी मनात वाचते, थोडासा आवाज काढते, पण खूप असं जोरात वाचत नाही, कारण मला मायग्रेनचा त्रास होतो. म्हणून तुम्ही जोरात वाचण्यापेक्षा हळू वाचलं तरीही चालेल. जोरात वाचलेलं जास्त चांगलं असतं, म्हणजे घरामध्ये व्हायब्रेशन फिरतात. मी स्वतः ही सेवा करणार आहे, मात्र मी एकवीस पारायण किंवा अकरा पारायणाला सुरुवात करणार आहे आणि मग एकशे आठ कडे वळणार आहे. सुरुवातीला अकरा करणार आहे. तर तुम्हाला सुद्धा जर एकशे आठ पारायणे जमत नसतील, एकशे आठ पारायण करतानाचे नियम सांगते. परान्न वर्ज्य, मात्र तुम्ही हॉस्टेलला किंवा कामासाठी बाहेरगावी राहत असाल तर तुम्ही बाहेरचं जेवू शकता. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा, अन्न शुद्धीकरण करायचं, हे अन्न शुद्ध आहे असा आपण मनात संकल्प करायचा आणि ते अन्न आपण प्राशन करायचं. गादीवर झोपलात तरी चालेल. ब्रह्मचर्याचे पालन करायचेच आहे. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरी चालेल. बाकी सगळ्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करायचे म्हणजे करायचे. अकरा पारायण करा हेच नियम आहेत, एकवीस पारायण करा हेच नियम आहेत, एकावन्न पारायण करा हेच नियम आहेत आणि एकशे आठ पारायण करा हेच नियम आहेत. आता ह्याचे उद्यापन कसे करायचे हा प्रश्न मला बऱ्याचदा येतो. सगळ्यात आधी आपण आता पारायण झालं, आता तुमचं आजचं पारायण वाचून झालं म्हणजे गुरुवारचं वाचून झालं की महाराजांची आरती करायची. कितीही वाजलेले असू दे, सकाळी लवकर पारायण करायचं, आरती करायची आणि महाराजांना जे घरात शिजणार आहे म्हणजे चांगलं अन्न हा, त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नसेल तर दूध साखर, खडी साखर असा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि पारायण झाल्यावर आरती करायची, महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आणि महाराजांना पुन्हा एकदा इच्छा कळवळीने बोलून दाखवायची की महाराज माझं घर व्हावं, मला घर पाहिजे आहे, आपल्या स्वतःच्या घरात आपल्याला जायचं आहे महाराज, अशी त्यांना कळवळीची प्रार्थना करायची आणि पारायण झालं की तुम्ही तिथून उठू शकता. त्यानंतर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला आठवणीने एक माळ जप, एकदा तारक मंत्र आणि एक महाराजांची संध्याकाळची आरती हे करायचं आहे. शक्य असेल तर दररोज मठात किंवा केंद्रात जा, नसेल शक्य नाही गेलात तरी चालेल. आता ज्यांच्या इथे मठ नाही, केंद्र नाही अशी सुद्धा लोक आहेत, त्यांनी आदल्या दिवशी म्हणजे उद्या स्वामींच्या घरात आपल्या घरातल्या स्वामींपाशी नारळ आणि खडीसाखर ठेवायची आणि महाराजांना प्रार्थना करायची की माझ्याकडून हे निर्विघ्नपणे करून घ्या आणि जेव्हा पारायण पूर्ण होईल तेव्हा हा नारळ मठामध्ये किंवा दत्ताच्या मंदिरामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये ठेवून यायचा. ह्याचा घरात प्रसाद खायचा नाही, शक्यतो घरात खायचा नाही. काही सोयच नसेल तर घरात प्रसाद करून खाल्लात तरी चालेल. कोणतीही वेगळी पूजा मांडण्याची गरज नाही आहे. त्या पूजेमध्येच फक्त आसन दररोज तुमचंच घ्यायचं, माळ तुमची सेपरेट हवी. पिरियड सुतक आलं सेवा बंद करून नंतर पुढं कंटिन्यू करायची. सुतक आलं तर मात्र पुन्हा पहिल्यापासून सेवा करायची. पिरियड आले तर त्या आहे ती सेवा कंटिन्यू केली तरी चालेल. सुतक आलं तर मात्र मोठा गॅप पडतो, मग पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची, कारण संकल्प मोडल्यासारखंच होतं आपल्या अर्थातच. अशा प्रकारे मग जर तशी अडचण तुम्हाला वाटत असेल तर अकराने सुरुवात करा. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशी पारायण करायची आहेत. पुन्हा एकदा सांगते, गरोदर महिला किंवा ज्यांना लहान बाळ आहे, काही त्रास होत आहे की युरिनला म्हणजे बाथरूमला जायलाच पाहिजे अशांनी गेलं तरी चालेल. हातपाय धुवून तुम्हाला पुन्हा बसायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांना खाली मांडी घालून बसता येत नाही त्यांनी खुर्चीत बसलं तरी चालेल, बेडवर बसून पारायण केलेले चालत नाही. खुर्चीवर सोफ्यामध्ये बसू शकता. त्याच्या पुढची गोष्ट, ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, हरकत नाही, देवासमोर बसा, कुणाला तरी वाचायला लावा, ते ऐका. तसं कुणी नसेल मोबाईलवर एक ते एकवीस अध्याय लावून द्या, ते ऐकेपर्यंत तिथून उठायचं नाही. मनातल्या मनात महाराजांना श्री स्वामी समर्थ म्हणत ते सगळं ऐकायचं. सगळे नियम तेच लागू आहेत. नुसतं ऐकणार असाल, लिहिता वाचता येत नसेल तरीही महाराजांची सेवा करू शकता तुम्ही. अखंड नामस्मरण ही सेवा अगदी लिहिता वाचता न येणारी व्यक्ती करू शकते. ती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ इतकीच सेवा तुम्हाला करायची आहे आणि अध्याय ऐकायचे आहेत. श्रवण करण्याचे पुण्य सुद्धा खूप असते, मात्र ज्यांना काही अडचण नाहीये, ज्यांना लिहिता वाचता येतं त्यांनी श्रवण करायचं नाही तर पठणच करायचं आहे. सारामृत केंद्रातलं असेल तरी चालेल, बाहेरचं असेल, अक्कलकोटचं असेल असेल तरीही चालेल. अक्कलकोटचं सारामृत थोडं मोठं आहे, त्याला दीड ते दोन तास लागतात. केंद्रातल्या सारामृताला एक तास लागतो, एक ते एकवीस अध्यायाला. तुमच्याकडे जे कोणतं उपलब्ध असेल ते तुम्ही घ्या आणि त्याच्याप्रमाणे अशा प्रकारे पारायण करा. स्वामींच्या या सेवा चुकवू नका. आयुष्य बदलून जाण्याची ताकद आहे स्वामी सेवेमध्ये. हे माझा स्वतःचा अनुभव मी सांगते की आयुष्य बदलून जाण्याची ताकद आहे फक्त आणि फक्त स्वामी सेवेमध्ये. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.